हाय, आम्ही धारुरकर जोडी. बघा, आमची अंधारे फॅमिली पूर्ण चिंचपूरच्या या जत्रेसाठी आज पौर्णिमेची जत्रा आहे, त्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. कंदुरीचा कार्यक्रम आहे, बकरं कापलेलं आहे आणि तो बघून तो शिजत आहे.
बघा ही कशी फॅमिली आमची बसलेली.
इकडे बघा, मोठा भाचा आमचा.
ती भाचा बघा.
कोंबड्याची भाजी करायला आहे.
मोठा भाचा आहे, कोंबड्याची भाजी बनवत आहे ती.
ती त्यांची बायको माग मटण आणायला चालली बघा.
ही बघा, सगळे इकडे आलेले इथं. दाखवू. ही आमच्या मोठ्या जाऊ इथं. नमस्कार.
हा.
ही ननंद इथं. थांब ना उदय, थांब ना, असं दाखव.
काय आमच्या काढायला लागला आम्ही.
काही ननंद इथं अशी चोरी करायला लागली.
फुकटचे अद्रक घ्यायलेत बघा.
फुकटची अद्रक घ्यायला. ही बघा इकडं बसल्यात आमच्या
इकडे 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 चालू आहे.
प्रत्येकाचा वेगवेगळा कार्यक्रम सुरू आहे इथं.
मटण जमत नाही म्हणून साधं जेवण आहे.
तिकडं मटण शिजायला सुरू आहे.
आता तर पाहू बायको.
ही नारळ खायल्यात वाटतंय.
दोन नंबरच्या मोठ्या
जाऊबाई नारळ खायल्यात. ह्या दोन नंबरच्या जाऊबाई इथं, नंबरच्या जाऊबाई इथं. ही बघा ही ननंद आहे.
बहीण, त्याच्यानंतरची बहीण आणि त्यांच्या मैत्रिणी.
पैसे घेतले.
त्या सुद्धा जत्रेसाठी आलेल्या आहेत. बघा.
हॅलो.
बकरं कापलेलं आहे, हे मटण शिजत आहे.
नाही रे.
हा, हे बघा.
इथं जवळ घे नाही इथं मटण.
हा, घे सगळ्यांचं.
येऊ दे, तू लय छोटा घेतो इकडं. हे बघा ह्याचे हात सगळे काम करतेत. दाखवलं. हे शुभम आमचा.
हा जावाचा मुलगा.
आणि ही हनुमान तर तुम्हाला माहितीच नसतं. इकडं बघा. ही बघा मोठे धीर इथं माझे. ह्या जाऊबाई बसलेत का, ह्यांचे मिस्टर आहे ती. हाय करा भाऊजी.
सासूबाई, सासूबाई, सासूबाई आमची.
हे माझ्या सासूबाई.
बघा, एवढं वय झालं तरी जत्राला यायचा नाद काय सुटत नाही.
ह्या छोट्या ननंद आहेत सगळ्या.
बाची सून आहे म्हणायचं आमची.
ही भाची सून.
आज कर ग. आज कर. गायत्री कर की.
हे सगळे पाहुणे आलेत आमच्या इथं, रात्रीच आलेत.
जेवायला आलेत मटण.
मटण खाण्यासाठी लांबून लांबून आलेत.
तिकडे आता तिकडे. हे बघा तिकडं ते आमचा मोठा भाचा आणि त्याची बायको बघा, दोघ जणच कोंबड्याची भाजी शिजवले सकाळ लांब जाऊन.
मोठे भाऊ बघा, हे ह्या कंदुरीचे संचालक ही दोघ जण, त्यांनी सगळं केलेलं आहे. हे आमच्या बहीणबाई बघा, फुकटच्या मिरच्या चोरायल्यात, कंदुरीसाठी आले आहेत आणि मिरच्या चोरायल्यात बघा.
त्याला लाज वाटती. घेतला मी व्हिडिओ. नीट कर ना, डोळे तर उघडून बाय कर. पोरगी असली तर बघा ह्याला. त्यासोबत चोरी करायला ही काय जात पिशवीत टाक. आपली अद्रकीची चोरी झाली, आता भोपळा चोरायला ठेव का आमच्या ननंदबाई. आणि कोणाचं काय असलं तर सांगा. हे बघा जोडी कशी बसली जेवायला. मोठ्या सुनबाई बघा जोडीने बसलेत.
वाढायला आहेत एवढे.
आणि ही ह्याच्यातले कोण कोण आमच्या व्हिडिओ मध्ये येते त्यांनी हात वर करायचं. आणि कोण आहे
मी हात वरी कर. अरे कर वरी, वरी कर की इकडे.
ही तर काय नाही को करू नका, आपलं शेत नाही, आपल्या सासून आपल्याला शेत ठेवलेलं नाही. काय म्हणाली, चोऱ्या फिऱ्या करू नका. आणि कोण आहे तुमच्यासोबत चोर कोण कर, नाव सांगा चोरांचं पटकन,
नाव सांगा, नाव सांगा. अहो बोला की, आवाज काढा.
तुमचं सांगा हो.
तिकडे तिकडे ये.
बघा पाणी वाढायला सुरू.
लाईक करा आम्हाला,
निस्ताची व्हिडिओ बघू नका म्हणा,
पाप्या म्हण, नुसत्या व्हिडिओ बघू नका. करा म्हण,
ले करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा, असं कर.
आधी आमच्या जत्राला या म्हण.
करा.
चिंचपूरच्या जत्रेला या म्हणा.
चिचपूरच्या जत्राला या.
तू काय खाणार आहे आता?
तू काय खाल्लंय?
मटन मटन म्हण.
मटन.
ए, असं म्हण, रस्सा रस्सा वडा.
रस्ता रस्ता वडा.
आणि तू कोणाचा मुलगा आहे सांग ना, तुझ्या पप्पाचं नाव काय नीट सांग.
पप्पाचं नाव सांग.
ए, नुसतं इकडे बघ.
कोण? हा तुझ्या पप्पाचं काय म्हणतात पप्पाला तुझ्या?
पप्पाला काय म्हणतात?
योगेश बाबूराव अंधारे.
येडा अण्णा.
ए, असं म्हण, इकडे बघ. नुसतं मटण आणि भाकर.
बघा चोऱ्या करून आले ती. ठेव का काय चोरलंय हो बघू. मिरची
एक मिरची एक शेंग.
खाण्यापुरतं चोरलंय ह्यांनी, जास्त नाही चोरलं.
त्या बंगानं त्या पांढरीनं बॅग भरली सगळी गच
थांबाई इकडे मटण वाढलेले सुरू आहे जेवायला.
खाल्ल्यात. ते स्टॉप करायचा असो, 2 सेकंदाची व्हिडिओ घ्यायला होता.
तसेच आहे.
तुम्ही लय व्हिडिओ शूटिंग करता.
निवड द्यायला गेले ती बोल्या ती.
आशाबाई दिले का नाही खायला? आशाबाई, आशाबाई खाण्यातले गुंग इथं दिले का?
खरंच का? ये है सालन, ये है सालन, बकरे का सालन. ये है म्हातारे मसूबे की कंदूरी. अपना ये चितपुर की यात्रा, चितपुर की यात्रा चालू है. ये अंधारे परिवार के तरफ से चालू है खाना.
बघा ह्या जेवायला.
तेल नाही ते.
चोऱ्या करून भूक लागली.
तरी जमती नाही ना.
इकडे बघा, चोऱ्या करून भूक लागली आता.
चोऱ्या करून भूक लागली ह्यांना.
दुसऱ्याच्या.
चला पुढे चला, तिकडली लाईन. लहान लेकराचा पट्टा, लहान लेकरांना बघा.
बघा इकडं.
मोठे माणसं कशी बी हाताने खाते.
पुढं बघून खा, एकड बघून एकड नाही खायचं.
पुढे बघून खा. टिपटॉप चालू आहे. तरी घ्या.
इकडे वर बघा, वर वर.
हा, तर्री घ्या.
इथं सगळा इडो येईल.
आला का तर्री?
मला का वाटत असं?
काय माझ्याकडे कुठे
इकडे बघ. काय खायली? शाकाहारी का?
शेरवाय?
भरपूर मंडळी आहे, या या या.
भरपूर मंडळीला जेवण भेट.
कुणी वाढलंय रे ही?
राजा राजा भाऊ
ती मंडळी व्यवस्था आपण असणार आहेत का इथं?
चला, तुम्हाला तिकट आणायचे.
आता बाद झालं की.
हा, वाडा अनिल भाऊजी.
चला
बास ए, बास नाही. ए बास ना कमी सांगा लागला.
ए दीड पळी.
दोघात एक ताट वाढलंय का?
चला दीड पळी.
ए तुला सपक देऊ तिकट.
हा चला
दोघात एक ताट ठेव का?
ओ मामी सारखा.
बस का.
ते आपल्या चुटकीचं ताट आहे.
अंधारे फॅमिलीचं जेवण चालू आहे.
ना बाबा.
अंधारे फॅमिलीचं जेवण चालू आहे. चितपूरच्या जत्राला आवडून आलेले केज तालुक्यातून,
वाढणारे चांगले इथं.
केज मधून आलेले.
ए युवा.
तुला काय झालं? आली आली.
हे आपला कॉमेडी मधला साई.
केज मधून भाजी आलेली आहे.
साईकडे बघ.
थांबा 2 मिनिट, 2.
ही आपले कॅमेरे मॅन.
हा थांबा, मटण येऊ दे. एडिटर. ओ राजा भाऊ, मटण आणा.
हे पाणी वाढणारे.
काय
आता कसे बी जेवायलेले असते तर.
कॉमेडी वाले तू.
क्वालिटी मटण आहे.
काय वाढायला?
काय वाढायला लिंबून ती ना
लिंबू.
कांदा.
मटण वाढणं. जी ओळखीचे त्यांना वाढ, ओळखीचे त्यांना वाढणं.
चला अंधारे फॅमिली.
नको का?